गोवा येथे घडलेल्या हत्या व दरोड्याचा गुन्हा नवी मुंबई पोलिसांनी उघडकीस आणला आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेने नंबर प्लेट नसलेली एक संशयित कार अडवून त्यातील तरुण व तरुणीला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. यावेळी सदर कार चोरीची आहे व त्यांनी एकाची हत्या केली असल्याची कबुली दिली. जितेंद्र साहू आणि राहुजा असे आरोपींचं नाव असून त्यांनी गोवा येथील पोवरीम त्यांनी गोवा येथील पोरवरीम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका व्हिलामध्ये निम्स बादल या ज्येष्ठ नागरिकाची हत्या करून पळ काढला होता. निम्स यांच्यासोबत सोशल मीडियावरून त्यांची ओळख झाली होती. यावेळी त्यांना गोवा फिरण्यासाठी आमंत्रण दिलं होतं. रात्रीच्या दरम्यान निम्स यांची हत्या करून त्यांचे दागिने आणि गाडी घेऊन आरोपींनी पळ काढला होता. बिगर नंबर प्लेटच्या गाडीमुळे सदर गुन्हा उघडकीस आला असून निम्स यांनी राहुजासोबत गैरवर्तन केल्यानं त्यांची हत्या केल्याचं आरोपींनी सांगितलंय.
आज सकाळी आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली की एक फॉर्च्युनर विदाऊट नंबर प्लेटची गाडी गोव्याकडून मुंबईच्या दिशेने येत आहे आणि काही संशयित इसम त्या गाडीमध्ये असल्याची मला माहिती मिळाली. त्याच्यानंतर माझ्या युनिटचे पी एस I Barate आणि त्यांची टीम आम्ही त्यांना त्या गाडीचा फॉलोअप करण्यासाठी पाठवलं आणि पाली जिल्हा रायगड या पोलिसांच्या मदतीने ती आम्ही गाडी ताब्यात घेतली. सदरची गाडी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडं आमच्या कार्यालयात आणून चौकशी केली असता त्यांनी ती गाडी गोव्यावरून फॉर्च्युनर गाडी चोरली असल्याचे सांगितलं. त्या दरम्यान सायमल्टेनियस आम्ही गोवा पोलिसांशी संपर्कात होतो. आम्हाला गोवा पोलिसांच्याकडून अशी माहिती मिळाली की पोरव्होरीम पोलीस स्टेशन गोव्यामध्ये आहे, त्यांच्या हद्दीमधून एका विलामधून ही गाडी चोरीला गेलेली आहे. त्याचबरोबर त्या विलामध्ये एक निम्स बादल म्हणून एक सत्याहत्तर वर्षाचे व्यक्ती राहत होते, त्यांचा संशयास्पद त्या ठिकाणी मृत्यू झालेला अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगानं आम्ही हे ताब्यात घेतलेल्या दोन इसमाकडे एक महिला आणि एक पुरुष यांच्याकडे आम्ही चौकशी केली. हे दोघेही मूळचे राहणारे भोपाळ मध्य प्रदेशचे आहेत. त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की दो कालच ते गोव्याला फिरायला गेलेले होते आणि जो मयत इसम आहे त्यांच्या त्या व्हिलामध्ये ते राहायला गेलेले होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर जी सोबत असलेली महिला आहे जी बावीस वर्षाची, तर तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न या मयत इसमानं केल्यामुळं त्या रागाच्या भरात त्यांनी त्याला मारले असल्याचे त्या आरोपी सांगत आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी गोवा पोलिसांच्याकडून मला अशी माहिती मिळाली की मयताचा एक मोबाईल फोन, त्याच्यानंतर त्याच्या गळ्यातली चेन आणि हातातील सोन्याचं कडं हेही चोरी गेलेलं आहे. या आरोपींच्याकडे आम्ही ताब्यात घेतलेल्या इस्माकडे चौकशी केली तर ते मयताचा आम्हाला फोन, त्याच्यानंतर सोन्याची चेन आणि हातातलं कडं देखील मिळून आलेलं आहे. आणि सध्या तरी आम्ही त्यांच्याकडून मिळालेल्या ताब्यात मिळालेल्या वस्तू रिपोर्टसह गोवा पोलिसांच्या ताब्यात देत आहे. त्यांची टीम तिकडून निघालेली आहे. आम्ही रिपोर्टसह त्यांच्या ताब्यात देतो आहे. पुढील तपास गोवा पोलीस करत आहेत.
सर, नेमकी जे माणसं आहे त्याचं बॅकग्राऊंड काय आहे?
बॅकग्राऊंड जे आहे ते हा जो मुलगा बत्तीस वर्षाचा आहे तो शेअर मार्केटचं ट्रेडिंग करतो भोपाळमध्ये आणि मुलगी आहे ती एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करते आणि त्यांच्यासोबत एक तिसरा इसम होता, तो पळ ॲक्च्युली आम्ही पकडायच्या अगोदरच तो पळून गेलेला आहे.